एस. एस. इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक चार सप्टेंबर रोजी एस. एस. इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिक्षक दिनाचा कार्यक्रम मोठ्या थाटात व उत्साहात साजरा झाला. विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मनोरंजनासाठी जय्यत तयारी करून विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. विद्यार्थ्यांनी स्वागत गीत गाऊन व स्वागत नृत्य सादर करत उपस्थितांचे स्वागत केले. आगळ्या वेगळ्या ढंगात भाषण करत ओळखा पाहू या सदरात प्रत्येक शिक्षकांच्या वैशिष्ट्यपूर्ण गुणावर चारोळ्या व कविता सादर केल्या. तसेच बहारदार नृत्य सादर केले व विविध नाट्यछटा सादर करत शिक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रम प्रसंगी गुणवंत शिक्षकांचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी शाळेचे अध्यक्ष श्री लक्ष्मण देवकर, सचिव श्री संदीप देवकर तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सौ प्रसिदा रविशंकर याही उपस्थित होत्या. या कार्यक्रम प्रसंगी निवृत्त शिक्षणाधिकारी, पुणे श्री के. एन. चौधरी हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना ते म्हणाले, शिक्षक नेहमीच आपल्या विद्यार्थ्यांचे हित विचारात घेतात. अध्यापन करताना विद्यार्थ्यांना प्रेरित करतात, त्यांना प्रोत्साहन देतात आणि विद्यार्थ्यांमध्ये ऊर्जा जागृत करून त्यांना अधिक चांगलं बनवण्यासाठी, उत्तम माणूस म्हणून घडवण्यासाठी शिक्षक नेहमीच धडपड करत असतात. त्यांनी शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामधील नात्याची घट्ट वीण अलगदपणे विद्यार्थ्यांसमोर उलगडली व आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. तसेच आजकालच्या बदललेल्या शिक्षण पद्धतीवर व पालकांच्या बदललेल्या वैचारिक भूमिकेवरही भाष्य केले. श्री लक्ष्मण देवकर सर यांनी पंचवीस वर्षांपूर्वी इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू करण्यामागचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांसमोर मांडले. ते पुढे म्हणाले, या शाळेत संस्कारक्षम विद्यार्थी घडवले जातात. त्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक कठोर परिश्रम घेऊन केवळ विद्यार्थ्यांमध्ये ज्ञान दृढपणे बिंबवत नाहीत, तर विद्यार्थ्यांच्या शिस्तीला आणि आत्मविश्वासालाही महत्त्व देतात, असे त्यांनी नमूद केले. विद्यार्थ्यांनी आपल्याला भविष्यात काय व्हायचे आहे याचे ध्येय समोर ठेवूनच प्रयत्न व खूप मेहनत करायला हवी. त्यांनी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी पहिले योग्य पाऊल टाकण्यास शिक्षकांनी मदत करावी, असेही सांगितले. श्री संदीप देवकर आभार प्रदर्शन करताना म्हणाले, आमची संस्था शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये जे यश मिळवत आहे, त्यामागे आमच्या शिक्षकांचे समर्पण व कठोर परिश्रम आहेत. शिक्षकांच्या योगदानामुळेच या शाळेत चांगले विद्यार्थी घडवले जातात, या शब्दात सर्व शिक्षकांचे कौतुक केले.
त्यांनी सर्व शिक्षकांसाठी कविता सादर करत सर्व शिक्षकांचा गुणगौरव केला व अभिनंदन केले. शेवटी आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. मी वृत्तनिवेदिका प्रियदर्शनी पाटील, News Marathi Live, Pune. आपण जर आमच्या चॅनेलवर नवीन पाहत असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.